फायनलचा निकाल इकडे पंचाने दिलेला आहे, तो या ठिकाणी घोषित केला जातोय. आज या ठिकाणी सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. माननीय श्री तुकाराम भाऊ देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आणि या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. प्रथमतः त्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा समस्त माळशिरसकर यक्षेश्वरा यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आपण मैदानाला उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. आजच्या या मैदानामध्ये फायनलसाठी एकूण सात गाड्या पाहिल्या, त्यामधील सात नंबरचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक सात वर धावलेली गाडी शंभू ग्रुप निमगाव पासष्ट पासष्ट या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्र तास क्रमांक सात वरती सातव्या क्रमांकासाठी पात्र गाडी शंभू ग्रुप निमगाव अण्णासाहेब मंडले यांचा पासष्ट पासष्ट शंभू आणि त्याच्या जोडीला पळाला दारपुरीकरांचा सर्जा. ते आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न विठ्ठल ग्रुप अमृतवाडी अंशुअनंत भिंगारकर विचुंबे या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळा सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक एक वरून पिस्तूल fans club Degaon, Vitthal fans club Amrutwadi यांचा पिस्तूल आणि त्याच्या जोडीला पळाला अंशु अनंत भिंगारकर विचुंबे समाधान कचरे यांचा पिंट्या.
यांचा पिस्तूल यांचा
ते आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
पाच नंबरचा मानकरी ठरला. पंचम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी सोळा सिद्ध प्रसन्न सचिनाप्पा वावरे माळशिरस या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सहा वरून सुंदर अशी गाडी पळाली. फौजी ग्रुप बुलढाणा हिवरखेड पूर्णा चव्हाण फौजी हिंद केसरी सोमा ड्रायव्हर तरडा आमिर कदम यापूर यांचा फौजीचा कार्य महान भारत केसरी हिंद केसरी बब्या आणि त्याच्या जोडीला पळाला जगदीश बापू शिंदे बापूशेठ आंबेकर यांची नवीन खरेदी सोन्या पळाला. ते आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
चार नंबरचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी कोटलिंगराव प्रसन्न पवान दादा रेडके परस्तर फलटण या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक दोन वरून आली गाडी भारत वैकुंठ निमगाव सचिन दादा शेठ सावकार ग्रुप या निमगाव निमगावकरांचा सावकार आणि त्याच्या जोडीला भाऊसाहेब भुजबळ शिरसटवाडीकरांचा मैद्या. ते आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
तीन नंबरचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न वातास मधुकर पवार दिघंची म्हैसूर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जीवन सत्कार सत्कार सुरू व संजय शेठ गारे गारेवाडीकरांचा सर्जा व त्याच्या जोडीला महाकाल ग्रुप लिंगोलीकरांचा चोवीस चोवीस सर्जा ते आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
दोन गाड्यामध्ये अति तटीची लढत झाली. पंचांनी दोन्ही साईड कॅमेराचा आधार घेतला आणि त्यामध्ये फायनलचा निकाल दिलेला आहे. आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मानकरी ठरला. द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी जे हनुमान प्रसन्न आयुष अमरमाळी भोपत तेजस्वती खोमणे कोराळे या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ते आयुष अमरमाळी बोपा, संदीपबाई माळी बोपा, तेजस मारुती खोमणे कोराळे यांचा छोटा राणा आणि त्याच्या जोडीला पळाला सांडू सांडू मिस्त्री तांडा छत्रपती संभाजीनगर कमालबाई मुलानी पांगारे आणि त्या कमालबाई मुलानी पांगारे यांचा देवा, त्या राणा आणि देवा आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि या संपलेल्या एक आदत एक बैल मैदानातील एक नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी जय बजरंगबली प्रसन्न शिवसेनेवाडी सदाभाऊ कदम मास्तर रेठरे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आज सकाळपासून सुंदर असं मैदान संपन्न झालं. आदरणीय तुकाराम भाऊ देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त नगराध्यक्ष सचिन आप्पा मित्रमंडळ आयोजित या मैदानातील एक नंबरचे मानकरी आहेत सदाभाऊ मास्तर कदम रेठरेदरा यांचा मैदा व त्याच्या जोडीला भाऊसाहेब भुजबळ शिरसटवाडीकरांचा आदत किंग बैजा ते आजच्या मैदानातील एक लाख एकावन्न हजार छकड्याचे एक नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.